श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण रेसिपी बघणार आहे कोथिंबीर वडी. त्यासाठी मी लसूण, आलं आणि थोडेसे जिरे यामध्ये घातलेले आहेत, तसेच हिरवी मिरची घातलेले आहे तोडून. तर हिरवी मिरची तुम्हाला आता कसं तिखट पाहिजे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता. म्हणजे लहान मुले वगैरे खाणार असतील तर थोडं कमी घातला तरी चालेल. थोडासा ओवासुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे. आणि ह्याची मिक्सरला आपण पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून व्यवस्थित मी घेतलेली आहे. कोथिंबीर निवडत असताना देठं थोडी कमी घ्या, म्हणजे देठं जर तुम्ही जास्त घेतला तर म्हणजे व्यवस्थित वडी आपली थापली जाणार नाही आणि कटसुद्धा होणार नाही. त्यामुळे शक्यतो देठं कमी घ्या आणि व्यवस्थित बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्या. कोथिंबीर शक्यतो अशी फुलं आलेली असावी, त्या कोथिंबीरला खूप छान वास येतो. आता सध्या कोथिंबीर स्वस्त असल्यामुळे आपण कोथिंबीरचे असे काहीतरी पदार्थ करून खायचे. त्यानंतर मी इथं बेसन घेतलेलं आहे. आता बेसन तुम्ही घरचं घेतला तरी चालेल किंवा विकतचं आणला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर थोडासा ओवा हातावर चोळून टाकला, हळद मीठ ॲड केली आणि त्यानंतर ते मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं रबरबीत करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये पाणी घालत असताना एकदम पाणी ॲड करायचं नाही, लागेल तसंच पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मध्यमच आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आणि ढवळत ढवळत थोडं पाणी घालायचं आहे, कारण की गाठी होऊ शकतात मग मिश्रणामध्ये. त्यानंतर मी कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. इथं कढई तुम्ही जाड बुडाची वापरा. मा माझी ही कढई थोडी हलकी आहे, पण माझ्याकडे आता दुसरी कढई नव्हती, कारण दुसऱ्या कढईमध्ये भाज्या वगैरे होत्या, त्यामुळं हीच कढई मी घेतली. त्यानंतर दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडल्यावर त्यामध्ये जिरे घातले आणि जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते त्यामध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित खमंग वास येऊसपर्यंत ते मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडेसे तीळ मी त्यामध्ये घातलेले आहेत, कारण वडी आपण ज्यावेळी थापतो त्यावर त्या वडीवर थोडेसे असे तीळ दिसले की खूप छान दिसतात. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसंच लाल तिखट पण मी ॲड केलेलं आहे. आता इथं तुम्ही तुम्हाला हवं असल्यास लाल तिखट ॲड करा किंवा नको असल्यास नाही केला तरी चालेल, पण कलर खूप छान येतो लाल तिखटमुळे, त्यामुळे मी थोडंसं तिखट घातलं. आणि त्यानंतर आपण जी चिरून घेतलेली कोथिंबीर होती ती त्यामध्ये घातली आणि कोथिंबीर निम्मी होऊसपर्यंत व्यवस्थित तेलात भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता केवढी कोथिंबीर होती आणि केवढी झाली. तर अशा पद्धतीने कोथिंबीर व्यवस्थित भाजून घ्यायची आणि त्यानंतर जे आपण बेसन पिठाचं बॅटर तयार केलेलं ते त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं हलवायचं आहे.
आता हे बॅटर ओतताना आपण गॅस बारीकच ठेवायचा, कारण की खाली लागू शकतं ते, त्यामुळे एकदम गॅस बारीक करायचा आणि नंतर ना एकदम गॅस वाढवायचा. आता ह्या स्टेजला गॅस वाढवायचा आणि एकसारखं हलवायचा आहे. बघू शकता तुम्ही बॅटर आपलं ते व्यवस्थित मिक्स होत आहे. आणि सगळं ज्यावेळी आपलं बॅटर तयार होतं त्यावेळी पूर्ण असा गोळा एका ठिकाणी जमा होतो. इथं मात्र एकसारखं हलव हलवण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित करायची, कारण की खाली जर आपलं बॅटर लागलं तर मग करपू शकते आपली वडी, त्यामुळे एकसारखं असं हलवायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता बॅटर आता एका ठिकाणी गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे, म्हणजेच की आपली वडी तयार झालेली आहे. त्याच्यावर आपण असं हात लावून चेक करायचं, म्हणजे हाताला जर पीठ आपल्या नाही चिटकले की समजायचं आपले वडीचं बॅटर हे तयार झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हाताला आपल्या चिटकत नाही, म्हणजे वडीचं बॅटर आपल्या तयार झालेलं आहे. तर आता इथं थापण्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे. ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, तुम्ही तूप लावला तरीसुद्धा चालेल. मी तेल लावून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच आपल्याला बॅटर थापून घ्यायचं आहे, कारण की गार झाल्यामुळे ते व्यवस्थित थापलं जात नाही. आता थोडंसं मी चमच्याच्या सहाय्याने ते उलटण्याच्या सहाय्याने पसरून घेते, पण हाताचा वापर हा करावाच लागतो, लक्षात ठेवा, कारण हाताशिवाय ते व्यवस्थित थापलं जातच नाही. आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला सहन होईल तसं हाताने दाबून व्यवस्थित ते बॅटर थापून घ्यायचं आहे. ही वडी तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, खूपच छान मस्तच होते. ही वडी वेगळ्या दुसऱ्या आणखीन एका पद्धतीने सुद्धा करतात, पण मी ही जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि गार झाल्यानंतर मग आपण या वडीचे असे व काप करून घ्यायचे आहेत. आता हे लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी मध्यम साईजचेच काप केलेले आहेत आणि मी इथे चौकोनी आकार दिलेला आहे. तुम्ही शंकरपाळीचा आकार जरी दिला तरीसुद्धा चालेल. आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने वडे आपण कट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर ही वडे आपण तळून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तुम्ही इथं शालो फ्राय जरी केला तरीसुद्धा चालेल, पण मी तळून घेणार आहे. तुम्ही तव्यामध्ये वड्या ठेवून थोडंसं तेल सोडून जरी खरपूस अशा भाजल्या तरीसुद्धा चालेल. सोनेरी कलर येऊसपर्यंत या वड्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. एकच नंबर अशी वडी तयार होते. कोणी आजारी व्यक्ती असतील आणि आपण जर त्यांना बघायला वगैरे जाणार असेल तर अशा पद्धतीने वडी आणि चपात्या वगैरे करून नेल्या तर खूप छान लागतं. माझ्या बहिणीचे सासरेसुद्धा आजारी होते तर त्यांना मी चपाती आणि कोथिंबीरच्या वड्या घेऊन गेले होते. खूप छान लागतात या वड्या. आणि आधीमध्ये मुलांना खायलासुद्धा अशा असं काहीतरी बनवून दिलं तर त्यांनासुद्धा खूप चांगलं वाटतं. श्रीला तर खूप आवडल्या आणि आमच्यात जास्त तिखट लागत नाही, त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण हे कमीच केलेलं. आणि कलर बघू शकता वडीला तुम्ही किती छान आलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने कोथिंबीर वड्या नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील, रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.